सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असून संपूर्ण वर्ष अमृत महोत्सव म्हणून साजरा करण्यासाठी भारतीय महासभा, वंचित बहुजन आघाडी व सम्यक विद्यार्थी आंदोलनातर्फे हर घर संविधान घर घर संविधानचे आयोजन करण्यात आले असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मानवंदना देऊन संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करून हर घर संविधान घर घर संविधान अभियानाची सुरुवात बल्लारपूरातून करण्यात आली असून यावेळेस संविधानाची पाचशे पुस्तकं नागरिकांना वितरित करण्यात आली असून संपूर्ण तालुक्यात हे अभियान राबविण्यात येत असून पंच्याहत्तरशे संविधान पुस्तकं वितरित करण्यात येणार आहेत.
भारतीय संविधानाच्या भारतीय संविधानाच्या स्वातंत्र्य दिन.
महिला आघाडी, भारतीय बौद्ध महासभा तसेच सम्यक विद्यार्थी आंदोलन यांच्यामार्फत भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होण्याच्या वर्षानिमित्त हर घर संविधान घर घर संविधान हे योजना व उपक्रम राबवण्यात येत आहे व या उपक्रमाच्या मार्फत आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी संविधानाची प्रत हे पोहोचवण्याचा संकल्प आहे व संविधानाचा फायदा व कायदा हे लोकांना कळवण्याकरिता कळवण्यात कळवण्यात येणार व व संविधान हा आमचा मूलभूत अधिकार असून त्याला लोकांपर्यंत व जनसामान्य लोकांपर्यंत त्याचे कायदे व फायदे कळले पाहिजे हे आमचा हेतू आहे. व या कार्यक्रमाला पूर्ण करण्याकरिता आम्ही सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत सतत तीन महिने हा कार्यक्रम राबवण्यात येणार व पूर्ण संपूर्ण बल्लारशाह तालुकामध्ये या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता बल्लारपूर तालुक्यातील सर्व लोकांनी सहकार्य करावे.
येणाऱ्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला भारतीय संविधानाला पंच्याहत्तरवे वर्ष पूर्ण होत आहे. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन महिला आघाडी, वंचित बहुजन युवा आघाडी व भारतीय बौद्ध महासभाच्या संयुक्त विद्यमानाने हर घर संविधान घर घर संविधान ही मोहीम राबविण्यात येत आहे. तरी समस्त जनतेने या मोहिमेला यशस्वी करण्याकरिता सहकार्य करावे हीच विनंती.